नमस्कार, sonali kitchenमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आपण आज ह्या व्हिडिओमध्ये तयार करणार आहोत दोडक्याची भाजी. तर ही भाजी नसून अगदी हाताची बोटे चाटून खावी ना इतकी छान टेस्टी बनवायची कशी ही रेसिपी बघणार आहोत. तर इथं दोडके घेतले आहेत भरपूर असे. घरामध्ये जितके तुम्ही दोडके ह्या पद्धतीने बनवाल तितके हे खपतील. म्हणजे छान टेस्टला तयार झाले की एखादी भाजी की माणसं काय खातात पुढं मागं न बघता ती भाजीच खूप आवडीनं खाल्ली जाते. अगदी आमच्या घरामध्ये सुद्धा असंच झालं. ही भाजी केलती आणि आमटी आणि बाकीचे पदार्थ न खाता भाजी आणि चपातीवर चांगला दणका मारला होता. तर काय करायचं, पहिल्यांदा काय दोडका आहे तो दोडक्यावरची छान अशी साल काढून घ्यायची आणि साल काढल्यानंतर अगदी जशा पद्धतीने तुम्हाला कट पाहिजे तर गोल आकारचे, आडवे तिडवे कसे असेल तसं तुम्ही हे भाजीला कट करू शकता. भाजीला करायचे आहे त्यामुळे असे छोटे छोटे कट करून घेतले आहेत बघा. म्हणजे आता बा-, दोडका झाला आहे कट करून. आता घेऊया आपण हा कांदा कट करून घ्यायचा. हा भाजीची करायची पद्धत थोडीशी वेगळी आहे आणि पण ही भाजी खूप छान टेस्टी होते बरं का. नक्कीच ह्या पद्धतीने ट्राय करा आणि केल्यानंतर मला कमेंटमध्ये सांगा. तर ज्या लोकांना दोडका आवडत नाही, दोडका बघून नाक असं मोठंच्या मोठं मुरडतात ना, त्यांनासुद्धा ही भाजी खूप आवडीनं खातील. नक्की एकदा ट्राय करून द्या, नंतर फेवरेट होऊन जाईल. तर इथं घेतला आहे कांदा चांगला कट करून घ्यायचा, बारीक असा करून घ्यायचा. त्या मशनीच्या साहाय्यानं खूप असा बारीक छान होतो, जास्त वेळसुद्धा लागत नाही, झटपट असं होतो. तर कांदा कट करून झाला आहे. इथं टमाटर घेतला आहे. विशेष अशी भाजी तयार करायची आहे त्यामुळे इथं कांदा टमाटर भरपूर घेतला आहे. टमाटरचा थोडासा जास्त वापर केला आहे. भाजी म्हणजे छान कचकचीत होते, पाणी लागत नाही जास्त. तर टमाटर बारीक झाला की आपण मसाले आपले घे दाखवणार आहोत मी पुढं. अगदी ह्यामध्ये ज्या पद्धतीने भाजी केली आहे त्याच पद्धतीने भाजी तयार करा. म्हणजे दोडक्याची भाजी यांना परफेक्टच होणार. तुम्ही कशा पद्धतीने करता हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. माझी थोडीशी पद्धत वेगळी आहे. मुलांच्या डब्यासाठी किंवा आपण मिस्टर आपले कामाला जातात त्यांच्यासुद्धा डब्याला खूप छान असं टेस्टी ही भाजी तयार होते. कढईमध्ये तेल घातलं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये घालायची मोहरी, जिरे आणि हिंग पावडर. छान असा तिघांचा डान्स झाला की हे थोडंसं परतून घ्यायचं दोन तीन मिनटं आणि नंतर ह्यामध्ये घालायचा बारीक कट केलेला कांदा. कांदासुद्धा छान किती कट झाला आहे बघा. जितका बारीक कांदा कट कराल ते छान अशी त्याची भाजी तयार होते, म्हणजे ग्रेव्ही टाईपमध्ये होते. तर दोडक्याच्या भाजीला काय सहसा लसूणसुद्धा घातला जातो, लसूण घातला तरीसुद्धा चालतो ह्यामध्ये. तर कांदा घातला दोन मिनिट सायचे आणि अगदी छान टेस्टी भाजी होते बरं का. तर कांदा थोडासा परतला की ह्यामध्ये घालायचा आपण लगेचच टमाटर. टमाटरसुद्धा अगदी बारीक केला आहे. तुम्ही ह्यातले बी किंवा पाणी काढून कट केले तरीसुद्धा चालतात, तर मी तसंच कट केलं आहे. ह्याचंसुद्धा जास्त पाणी तयार होतं आणि त्यामुळे ह्यामध्ये सुद्धा दोडका छान शिजला जातो. तर हे कांदा टमाटर छान असं भाजून घेऊया. आपले महाराष्ट्रातल्या भरपूर अशा भाज्या आहेत, गवारची भाजी, दोडक्याची भाजी, वांग्याची भाजी, कोणतीही भाजी करा, पद्धत मात्र ही वापरा, म्हणजे भाजीला छान अशी टेस्ट येते बरं का. वांगीसुद्धा अशाच पद्धतीने केली भाजी, म्हणजे ज्या पद्धतीने आपण लग्नात भाजी खातो ना तसाच फ्लेवर येतो ह्या भाजीला.
तर ही कांदा टमाटर छान भाजले की त्यामध्ये आपण टाकायचा दोडका. तर कमी पाण्याचा, कमी तेलाचा, कमी वेळातला टेस्टी असा हा दोडका तयार होत आहे बघा. तर ह्यामध्ये छान असा अलटी पलटी करून हा दोडका भा शिजवून घ्यायचा आहे. आणि हे शिजण्यासाठी, पाणी सुटण्यासाठी ह्यामध्ये घातलं आहे मीठ. मीठ घातलं की कोणत्याही पदार्थाला पाणी सुटतं, म्हणजे ह्या दोडक्या पण शिजायला मदत होते आणि लगेच शिजलासुद्धा जातो. तर भाजून असा छान घेतला आहे आणि थोडासा शिजण्यासाठी ह्यावर झाकण लावून एक पाच मिनटं आपण वाफवून घेणार आहोत. बघा छान अशी वाफ सुटली आहे, वाफसुद्धा पाणी त्यामध्ये गेलं आहे आणि दोडकासुद्धा छान शिजला आहे. तर बघा दोडकासुद्धा कलर बदलला आहे, मऊसुद्धा पडला आहे आणि शिजलासुद्धा आहे. म्हणजे हा नव्वद टक्के दोडका शिजला आहे. थोडंसं ग्रेव्ही होण्यासाठी नंतर मी गरम पाण्याचा वापर केला आहे पुढे. तर तुम्हीसुद्धा नक्कीच ह्या पद्धतीने भाजी तयार करा. तुम्हाला सांगते, बटाटा, वांगा, दोडका कुठल्याही प्रकारची भाजी करा, पण पद्धत मात्र ही वापरा. यामध्ये घातले हळद, धनाजिरा पावडर आणि ही आहे लाल तिखट. लाल तिखट आहे ते तुमच्या आवडीनुसार वापरा, जेवढं कमी जास्त असं. तर लाल तिखट घातलं आहे, परतून घ्यायचं, हे थोडंसं भाजून घ्यायचं लाल तिखट वगैरे, मग भाजले की छान टेस्ट येते. आणि नंतर आपण घालणार आहोत ह्यामध्ये गरम पाण्याचा वापर करायचा. कोणतीही भाजी असू दे, त्याला पाणी घालताना गरम पाणी घातलं की छान टेस्ट येते. बघा फरक नक्कीच तुम्हाला जाणवेल. तर मी पाणी गरम थोडंसं करून घेतलं होतं फुलपात्रामध्ये आणि ते घातलं आहे. आणि हे आहे भाजलेलं शेंगदाण्याचं कूट. तुम्हाला भाजी किंवा आमटी चवीची पाहिजे असेल तर तुम्ही भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घाला, त्यालासुद्धा छान अशी टेस्ट येते. तर माझ्या रेसिपी बघायला तुम्हाला आवडत असेल तर प्लीज सोनाली किचनला जाता जाता सबस्क्राईब करा. छोट्या मोठ्या टिप्स असतात, साध्या सिंपल रेसिपी असतात, तर कोणीही तयार करेल इतक्या सोप्या असतात. आणि नक्कीच हे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि ही हा पदार्थ तयार करा. आणि बरेच असे साधे सिंपल तुम्हाला रेसिपी बघायचे असतील तर प्लीज आपल्या सोनाली किचनवर जावा आणि बघा, खूप साध्या सिंपल असतात, कोणीही तयार करेल अशा. तर आपला चमचमीत दोडका तयार झाला आहे, झणझणीत असा. ह्या दोडका भाकरीबरोबर, चपातीबरोबर किंवा भाताबरोबरसुद्धा खूप छान लागतो. मुलांच्या डब्यालासुद्धा खूप, मुलंसुद्धा खूप आवडीनं खातील. ह्यामध्ये फक्त लाल तिखटाचा वापर कमी करायचा आणि मुलांच्या डब्याला द्यायचा. वरून पेरायची मस्त अशी देशी कोथिंबीर. तर बघा झणझणीत हा दोडका तयार झाला आहे. मस्त असा गरमागरम भाकरी घ्यायची, त्यावर दोडका ठेवायचा आणि तरी मारून द्यायची. ह्या दोडक्यावर अगदी मटणाला सुद्धा मागे पडेल हा दोडका तयार झाला आहे. तर बघा मस्त, तुम्ही सुद्धा तयार करा, स्वस्त खा आणि मस्त राहा. जाता जाता सबस्क्राईब करा. धन्यवाद.